स्वामी समर्थ नमस्कार सगळ्यांना स्वागत आहे आपल्या सर्वांचं डिवाइन तृष्णा या YouTube चॅनल मध्ये श्री स्वामी समर्थांच्या अगणित कथा श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी या आघात श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिले आहे निर्भीडता स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी या आघाडश्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जाते श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वतीच होते म्हणजे दत्तावतार होय श्री चरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची माहिती आहे श्री पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतकरण हे शुद्ध असावे स्वामी समर्थांचे पारायण करताना काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मा भक्ताला त्यांच्या इच्छी देवतेचे त्यास रूपात दर्शन घडविलाचे अनेक कथातून आढळते गुरुचरित्रांत अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायात सविस्तरपणे वर्णन आहे मुंग्यांचे वारूळ आणि स्वामी आंध्र प्रदेशातील श्री शैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ट समाधीत निमग्न होते शरीरावर लता वेली झुडपे आणि मुंग्यांचं वारोळही झालं मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही एके दिवशी एका लाकूड तोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला तो घाव वारुळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिळकांडी उडाली भयभीत झाला इतक्यात समाधी भंग पावली ते देह आले अभयदान दिले तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरु श्री स्वामी समर्थ होते स्वामींचा जन्म कधी झाला कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला म्हणूनच त्यांचा प्रकट दिन हा साजरा केला जातो अन्नपूर्णा अवतार अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे हिंदू संस्कृतीनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या ग्रहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात असं म्हटलं जातं अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले स्वामी समर्थांनीच तेथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन दिले श्रीपाद भट यांसारख्या फार थोड्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले असे सांगितले जाते भक्तांच्या हकेला धावून जाणारे अनेकांना मार्गदर्शन करणारे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर रोजी समाधीस्थ झाले आज घडीला अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले असून अनेक स्वामी भक्त नित्य नियमाने स्वामींची सेवा करीत असतात श्री स्वामी समर्थ